C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
पुराचं पा वाहून जाणारं पाणी मिळावं या मागणीसाठी जतच्या संखमध्ये दुष्काळग्रस्तांचा आं रास्ता रोको आंदोलन. सांगलीच्या एका बाजूला कृष्णा आणि वारणा नद्यांना पूर सदृश स्थिती असताना दुसऱ्या बाजूला पाण्यासाठी आंदोलन करण्याची वेळ दुष्काळग्रस्तांवर आलेली आहे. पुराचं पाणी वाहून जाणारं पाणी तरी मिळावं यासाठी जतच्या संखमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. सामाजिक कार्यकर्ते आणि पाणी संघर्ष चळवळीचे नेते तुकाराम बाबा महाराजांच्या नेतृत्वाखाली दुष्काळग्रस्तांनी संखमध्ये गुड्डापूर रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन केले. म्हैसाळ सिंचन योजनेच्या माध्यमातून वसपेठ आणि गुड्डापूर तलाव भरून देण्याची मागणी अनेक वर्षांपासून करण्यात आली होती. मुख्यमंत्र्यांकडून सहा महिन्यापूर्वी सव्वीस कोटींचा निधी देखील मंजूर करण्यात आला होता. मात्र कामाला प्रत्यक्षात सुरुवात होत नसल्याने संतप्त झालेल्या दुष्काळग्रस्तांनी आज संखमध्ये रस्त्यावर उतरत संताप व्यक्त केलेला आहे. महापुरात कृष्णा नदीचे वाहून जाणारे पाणी म्हैसाळ सिंचन योजनेतून मिळावं या प्रमुख मागणीसाठी हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आणि त्यामुळे सुमारे दोन ते तीन तास या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. अखेर जलसंपदा विभागाकडून तातडीनं कामाला सुरुवात करण्याचं आश्वासन देण्यात आल्याने आंदोलन स्थगित करण्यात आलं. मात्र कामाला सुरुवात न झाल्यास पुन्हा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा तुकाराम बाबा महाराज यांनी दिला आहे.
योजनेतनं तेच पाणी मिळावं अशी मागणी.
आमची मागणी तीच आहे की जत तालुक्यामध्ये भरमसाठ पाणी जे जातं आहे, आम्ही पाणी उन्हाळ्यात मागत नाही आहे, आम्ही पाणी पावसाळ्यामध्ये मागतो आहे. जेव्हा जेव्हा पाणीला कृष्णेमाईला पूर येतो, भरमसाठ पाणी जेव्हा पूर कर्नाटकात जातं आहे ते पाणी तुम्ही आमच्या जर इथं जत तालुक्यामध्ये पाणी येत असेल, मायताळपासून जवळच तलाव आहे, आमच्याकडे छोटे छोटे भांडे आहेत, तलाव म्हणजे भांडे आहेत, त्या भांड्यामध्ये तुम्ही त्या त्या भागामध्ये पाणी जेव्हा जेव्हा पूर येतो, जेव्हा जेव्हा परिस्थिती बिकट असते त्यावेळेस तुम्ही त्या भागामध्ये पाणी द्या. आम्ही पावसाळ्यात पाणी मागतो, उन्हाळ्यात पाणी मागत नाही. उन्हाळ्यात आम्हाला पाणी नका देऊ. आमच्या आमच्याकडे समाधानकारक पाऊस पडत नाही, पन्नास टक्के फक्त पाऊस पडतो आहे आणि पन्नास टक्के नाही पडत. त्या पन्नास टक्क्यामध्ये जर पन्नास टक्के तुमचं प कृष्णेचं पाणी जर आम्हाला तुम्ही जर पावसाळ्यात जर सोडलं तर आमचे तलाव पन्नास पन्नास टक्के जर भरले, पडणाऱ्या पावसामध्ये ओव्हरफ्लो होऊन बाकीचे तलाव भरू शकतील. अशा पद्धतीची सोपी मागणी असताना देखील प्रशासक त्यावरती गंभीर होत नाही, त्यांना त्यावरती टँकरच्या नावाखाली पैसे खायचे आहेत. म्हणून हे सरकार ह्या पूर्व अशा पद्धतीनं हे भाग दुष्काळ ठेवून त्या ठिकाणी लोकांची लूट करण्याचं काम चालू आहे. माझी विनंती आहे, जर हे एवढे एकच काम नाही, पाणी आमच्या आता हे काम चालू झाले म्हणजे आमचं काम संपलं असं नाही, दोन हजार कोटीची पण योजना आहे, ती देखील लवकर मार्गस्थ लागणं गरजेचं आहे. त्यासाठी देखील आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरणार आहोत. आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं मी आभार मानतो की आपण सर्वांनी या ठिकाणी वेळ दिला. धन्यवाद.